माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि solapur जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त फटका त्याचा मोहोळ, माढा, मी बऱ्याचशा तालुक्याला याचा खूप मोठा फटका बसलेला आहे. मी खरं तर आपल्या माध्यमातून इथं शेतकरी बांधव आहेत, शेवटी शेतकरी बांधवांचा उद्रेक असणं हे साहजिक आहे. शेवटी ज्याचं जळतं त्यालाच कळतं. शेवटी त्याप्रमाणे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांच्या भावना बरोबर आहेत. आज आपण इथं शेजारी पाहतो, इथं ऊसाचं क्षेत्र आहे, संपूर्ण ऊसाच्या बाजू इथं नुकसान झालेलं आहे. इथली जमीन वाहून गेलेली आहे, इथली जमीन वाहून गेलेली आहे, विहिरीमध्ये गाळ गेलेला आहे. मी त्यामुळं निश्चित प्रकारे बऱ्याच ठिकाणची इथं पशुधन वाहून गेलेलं आहे, गाई म्हशी सगळ्या वाहून गेलेल्या आहेत. इथं घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, काही घरांची खूप मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. मी या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून आश्वासित करतो की निश्चित प्रकारे हे नुकसान खूप मोठं आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून खूप अडचणीचा हा काळ आहे आणि अडचणीचा दिवस. पण एवढं सांगतो की हे निसर्गाचं संकट आहे. हे निसर्गाचं संकट आपल्या सर्वांना माहित आहे की पूर्वी पाऊस पडायचा, पण आता जो पाऊस पडतोय, एका दिवशी पाऊस जो पडतोय तो वर्षाच्या सरासरी एवढा पडतोय. त्यामुळे हे खरं तर या गोष्टी आपल्या सगळ्यांना समोर आलेल्या आहेत. ह्यातनं आपल्याला खूप काही गोष्टी शिकाव्या लागतील, काही गोष्टीमध्ये पुढं असं काय होऊ नये यासाठी उपाययोजना करायच्या लागतील. परंतु आज शेतकरी माझा अडचणीत आहे. शेतकऱ्यांचं दुःख, आज शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, शेतकऱ्यांचं काहीच चुकीचं नाही आहे. शेवटी आम्ही पण शेतकरी आहे की शेवटी हातातोंडाशी आलेला घास त्या बिचाऱ्या त्या हातातोंडाशी आलेल्या घासावरती, त्या पिकावरती माझ्या शेतकरी बांधवांनी पुढची स्वप्न रंगवली असतात, त्या स्वप्नाचा चक्काचूर झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक असणं यामध्ये कुठलंही चुकीचं नाही आहे. शेवटी शासन म्हणून या शेतकऱ्यांचा आज आपण इथं उंदरगावला इथं आलेलो आहे. निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना सांगतो, एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. काल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे काल दिल्लीला गेले होते. हे दिल्लीला फक्त शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं कुठेतरी एक काहीतरी पॅकेज मिळावं, आज जो शेतकरी अडचणीत या शेतकऱ्याला काहीतरी मदत मिळावी यासाठी ही सगळी मंडळी काल दिल्लीला गेली होती. निश्चित प्रकारे आज ह्या 4-5 दिवसामध्ये सगळे मंत्री हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री ते प्रत्येक जिथं जिथं अतिवृष्टी झाली तिथं जाऊन ते पाहणी करतायत आणि त्यांना निश्चित प्रकारे गांभीर्य कळालेलं आहे. आणि आज इथं ह्या गावामध्ये आम्ही पण आलेलो आहे. या माध्यमातून आपल्याला एवढं सांगतो की निश्चित प्रकारे शासनाच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई लवकरात लवकर पंचनामे आज आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं आज पाऊस अजून थांबलेला नाही, पण पाऊस थांबला की 10 दिवसाच्या आत पंचनामे सगळे पंचनामे संपून 10 दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी माझ्या शेतकरी बांधवांना सगळी मदत दिली जाईल. आणि त्यानंतरही उद्या मंगळवारी दिल्लीनंतर अजून काय शेतकऱ्यांसाठी ज्या काय नवीन काही गोष्टी येतील ते शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करता येतील. निश्चित प्रकारे इथं जेवणाची गैरसोय, काही ठिकाणाची राहण्याची गैरसोय, जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न आहे. मी स्वतः आता कलेक्टरला बोललेलो आहे. मी कलेक्टर साहेबांना आणि आता सांगतो आणि त्यांना सांगतो चाऱ्याचं जेवणाचं पण ताईंनी सांगितलं. मला वाटतं बाकीच्या आपल्या कारखान्यांनी पण इथं चांगल्या प्रकारची सोय, इथं कारखान्यात जेवणाची सोय केलेली आहे. चाऱ्यांचा विषय या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीत मी कलेक्टरांना आत्ताच कलेक्टरांना फोन लावा जरा. कलेक्टरांना
मामा, हे सगळं आहे.
मामा मामा मामा
कर्जमाफीच्या विषयावरून काय तर
राज्याची आर्थिक परिस्थिती अशी आहे का की आज शेतकऱ्यांना आपण तात्काळ मदत देऊ शकू? आपण जे 2200 कोटी रुपये दिले म्हणून सांगताय, वाटप सुरू आहे म्हणून सांगितलं जातं, ते मागच्या नुकसानीचे आहेत, आता होणाऱ्या नुकसानाचे काय तर
मागच्या नुकसानीचे नाहीत, ह्याच पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या जे आहे का ना, जून जुलै आता तुम्हाला अतिवृष्टी आता झालेली आहे.
हा तेच की 2 महिन्यात
ह्या solapur जिल्ह्याचा जर विचार करायचा तर जवळजवळ 80 ह्या महिन्यामध्येच तिथं जास्त नुकसान झालेलं आहे. पण त्यामुळे आता पाऊस पडल्याशिवाय, पंचनामा झाल्याशिवाय, अहवाल प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला काय करता येणार नाही. पण तात्पर म्हणजे आपण तात्पर अर्जंट आपल्याला जे आहे कलेक्टरकडे जे पैसे असतात त्या बाबतीमध्ये येणाऱ्या 1-2 दिवसामध्येच 2 दिवसामध्ये आपल्या सर्वांना जी मदत आहे ती शेतकऱ्यांना मदत देण्याचा प्रयत्न
मामा, तुम्ही
मामा,
करतो.
स्वतः शेतकरी आहात, शेतकरी पुत्र आहात.
एकीकडे कुंभमेळ्यासाठी 22,000 कोटीचा खर्च केला जातो मामा.
शेतकऱ्यांना तुमच्याकडनं अपेक्षा आहे की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, मात्र ओला दुष्काळ होत नाही.
कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी शेतकरी करतात.
कलेक्टर साहेब, अहो असं कसं तुम्ही सगळे बसून हे करता? इथं उंदरगाव येथे मी आलो, इथं लोकांची भावना येत, ह्या लोकांना तुमच्याकडून जी मदत आहे ताबडतोब DCM CMने जाहीर केली ते तुम्ही इथं लोकांना का मदत करत नाही? अजून का केली मदत पोहोचली नाही? इथं लोकांचा उद्रेक भरपूर आहे इथं लोकांचा समोर सगळ्यांचा. नाही नाही सर, आता तुम्ही बरं का टेबला बसली, तुमचे प्रांत कुठे आता? प्रांत इथं मॅडम नाही, इथं तहसीलदार इथं कुठं? ठीक आहे, तहसीलदार ह्याला गेलेत कुठेतरी. हां ठीक आहे, ते असू द्या, त्याचा असेल फील्डवर, आता काही अडचणीच आहे. इथं चाऱ्याचा विषय ऐका ना, चाऱ्याचा विषय इथं जेवणाची सोय त्याला
गावात लोक सोडून चालले दुसऱ्या गावाला, बेगोन पुणे जिल्ह्यात चालले, स्थलांतरित झाले.
उद्या मात्र सगळ्यांना चारा साहेब मिळेल असं करा सगळ्यांना, कारण का चाऱ्याची सगळ्यांची अडचण तीच आहे महत्वाची. आणि आता जेवणाचं बऱ्यापैकी झालंय पण अजूनही करतोय चाऱ्याचाच विषय. जेवणाची त्यांनी त्यांची सुद्धा जेवणाची सोय इथं सगळ्या ग्राम
दुसऱ्या गावात चाललं, जिल्ह्यात चाललंय तुमच्या.
एकच एक इथं कारखान्यांनी वगैरे सगळ्यांनी मदत केली. चाऱ्यांचं एक मिनिट, मी एका शेतकऱ्याकडे फोन देतो, चाऱ्याच्या बाबतीत त्यांची अडचण आहे का आणि परत नंतर हे करा. बोला.
मामा, कर्जमाफीची मागणी होते राज्यभरातून, काय सरकारची भूमिका आहे?
मामा, खरं तर तुम्ही शेतकरी
खरंच आहे, माझा शेतकरी खूप अडचणीत आहे आणि तुमचं चुकीचं नाही.
एकीकडे फडणवीस साहेब सांगता योग्य वेळ योग्य वेळ.
आज शेतकऱ्यांना काय ते आधार दिला पाहिजे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकरी हा अडचणीत आहे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये हा निर्णय घेण्याचा प्रयत्न करतील.
मामा, तुम्ही शेतकरी आहात, ओला दुष्काळ का जाहीर होत नाहीये?
दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का? या
दिवाळी ऐका ना, दिवाळीपूर्वी 100% शेतकऱ्याला मदत केली जाईल राज्याचा कृषी मंत्री म्हणून मी आज तुमच्या समोर आहे.
मामा, काय सांगाल?
लाख फक्त मदत केली आहे.
एकीकडे
विमान अपघातामध्ये, पहलगाम हल्ल्यामध्ये 50 लाख केली, 1 कोटी केली आहे. शेतकऱ्यांची किंमत काय केली जाते?
शेवटी शेवटी काय हे जे नियम असतात, निकष असतात, शेवटी हे वरिष्ठ पातळीवरती किंवा सगळा हे करून असतो, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आता ह्यातून शिकवलंय मला. तर आता मला या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आज आता हे नदी काठचं असेल, वाड्या काठचं असेल, हे काही गोष्टीमध्ये आता आपल्यालाच आम्हालाच दुरुस्त करावं लागतील. अतिक्रमण आमचं आहे का कुणाचं आहे किंवा कुणी काय केलंय किंवा त्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे हे निश्चित प्रकारे आम्हाला शिकावं लागेल. पण निश्चित प्रकारे हे सरकार शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. अडचणीच्या काळामध्ये हे शेतकऱ्याला पाठिंबा देणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठी जी काय मदत करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही करू. येणाऱ्या मंगळवारच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये सगळे मंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी राज्याचा दौरा केलेला आहे. शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकलेल्या आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक चांगलं करण्याचा प्रयत्न, एक चांगलं पॅकेज कुठेतरी शेतकऱ्यांना कुठेतरी भरीव मदत करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या वतीने केला जाईल.
दिवाळीपूर्वी किती पैसे, किती मदत, दिवाळीपूर्वी किती मदत मिळेल?
दीपावलीपूर्वी जे आता नुकसान भरपाई केले, पहिले आपण पहिल्या पातळीवरती जो नियम निकष आहे त्या पद्धतीने आपण नियम मदत करू. त्यानंतर आता दिल्ली आता काल मुख्यमंत्री दिल्लीला गेले होते, त्यामुळे निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारची मदत शेतकऱ्यांना करू.
घराची परिस्थिती फार बिकट आहे.
तेच मी तुम्हाला म्हटलं की या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, एक उपमुख्यमंत्री दिल्लीला काल गेले होते. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये पहिले आपली जी मदत आहे, पहिले आपल्याला शेतकरी जो अडचणीत आलाय, जो त्याला कसं तरी उभा करून त्याला थोडं मदत करून त्याला आपण उभा करून निश्चित प्रकारे चांगल्यातली चांगली मदत माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना केली जाईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.